नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी मनोज चौधरी Dev Kansara Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी अशा एका नवीन ठिकाणी आलो, निसर्ग पर्यटन क्षेत्र आहे आणि मी आता सध्या आहे मार्कंडेय पर्वताच्या पायथ्याशी. आपण बघू शकता, हे माझ्या मागं आहे, ही मुळांबारी खिंड आहे. तर मित्रांनो बघू शकता, हा आहे पायथा मार्कंडेय पर्वताचा आणि आता आपण वरती जाण्यासाठी सुरुवात करणार आहोत. आणि हा आपण बघू शकता, हा आहे, आपण बघू शकता इथं स्टॉल लावलेले आहेत. आपण मग प्रसाद वगैरे घेऊ शकता इथून, नारळ वगैरे पूजेसाठी. आणि मित्रांनो, आपण गाडी पार्क केलेली आहे इथं आणि इथून लागणाऱ्या ज्या ह्या सिमेंट पायऱ्या आहेत तिथं सिमेंटच्या पायऱ्यावर पहिल्या पायऱ्यावर आपल्याला भगवान शंकराची मूर्ती आणि नंदी विराजमान दिसतील. ही आपली एन डी यूट्यूबर नवीन जॉईन झालेले आहेत आपल्या या ट्रिपमध्ये आणि सोबत गायकवाड जनावर बघू शकता, बकरे वगैरे वरती. तर मित्रांनो, आपण बघू शकता हे खूपच ऊन लागू राहिलं आणि आता आपण चढायला सुरुवात केलेली आहे. आपण वणीतून येताना मित्रांनो नाश्ता वगैरे केलेला आहे. आपल्यासोबत जोडलेले आहेत कुनील आणि नितीन दळवी, हे पुढे गेलेले आहेत आणि आपण बघू शकता. आणि मी स्वतः एकटा ब्लॉग बनवत. आपण बघितलं तर हे जे मार्कंडेय ऋषी पर्वत आहे, या मार्कंडेय ऋषी पर्वतावर आपल्याला नवीन नवीन वनस्पती बघायला मिळतात, आयुर्वेदिक किंवा आपण हे बघू शकता फुलं वगैरे. हे मित्रांनो आपण बघितलं तर हे सगळे जे डोंगराला वनस्पती आहेत त्या पूर्ण आयुर्वेदिकच आहेत, कशा ना कशात त्याचा वापर केला जातो. अवघड रस्ता झालेला आहे चालू खूपच मित्रांनो. रस्त्यात मोठ्या मोठ्याला ज्या दगडा आहेत त्या आहेत. आपण बघू शकता आता थोडं वरती चढून आल्यानंतर पहिला टप्पा जो आहे तो आम्ही पूर्ण केलेला आहे. आणि आपण बघू शकता ज्या आम्ही सा ज्या साईडने तो हा ही साईट आहे आणि हा जोचा जो घाट आहे, Babapur गाव सोडल्यानंतर हा जो घाट आहे ह्या घाटाने आम्ही आलो आणि शकता ते आहे Babapur गाव. आणि ह्या साईडला जे आहे ते आहे Mulane गाव इथं खाली. आणि त्याला जायचं आहे मित्रांनो वरती. आणि आपल्याला आता सध्या कच्चा रस्ता लागलेला आहे आणि वरती आपण गेल्यानंतर वरती थोडं चढून गेल्यानंतर आपल्याला ज्या लोखंडी पायऱ्या लागतील ज्या की नवीन बनवलेल्या आहेत. आणि आता चला मित्रांनो आपण जाऊ. थोडा आपल्याला कच्चा रस्ता लागलेला आहे आणि कच्चा रस्ता आपण बघू शकता, पूर्ण दगडा अशा मातलेल्या आहेत जमिनीमध्ये, जेणेकरून पावसाळ्याच्या वेळेस जे ट्रॅकर्स येतात, ट्रॅकर्स किंवा आपण पर्यटक म्हणू शकतो, त्यांना त्रास नको व्हायला म्हणून इथल्या जे प्रशासन आहे त्यांनी ही सोय केलेली आहे. तर मित्रांनो आपण बघू शकता खतरनाक अशी चढाई आहे आणि पावसाळ्याच्या टाय टायमात जर मित्रांनो तुम्ही आले तर येताना थोडी सावधानी घ्या, जेणेकरून पाय वगैरे नको सटकायला, कारण की पावसाळ्यात आल्यावर हे पूर्ण याच्यावरून पाणी जात असल्यामुळं ही जी दगड आहे हे चिकन होत असेल शेवाळ लागल्यामुळं. आणि थोडं वरती चढून आल्यानंतर मित्रांनो आपल्याला जी लोखंडी पायऱ्यांची रॅक आहे ती लागते, ती तिथं आहे मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. आणि आपण बघू शकता ऊन पण खूपच लागू राहिले आणि आपण जो कठीण चढा होता तो आपण पूर्ण केलेला आहे. आणि आता इथं आपण बघू शकता मित्रांनो सिमेंटची ज्या पायऱ्या बनवलेल्या आहेत त्या बऱ्यापैकी चांगल्या आहेत. आणि आपण बघू शकता मित्रांनो हे जे आहे हा जुना रस्ता आहे जो दगडी पायऱ्यांचा होता आधी आणि आत्ता बनवलेली ही नवीन रॅक तर खूपच सोपं केलेलं आहे मित्रांनो चढाईसाठी आता. तर मित्रांनो आपण बघू शकता जी ज्या सोमवती अमावस्येला इथं खूपच सारी गर्दी राहते, खूप सारा इथं मान आहे. सोमवती अमावस्येला खूपच भाविक येतात. श्रावण सोमवार असतो त्या श्रावण सोमवारी पण खूपच सारी इथं भाविकांची गर्दी राहते.
सध्या आहे एकटा, बाकीचे आहेत मागेच आणि एकटा चाललो आहे आता कुंडाकडे. आणि हा तुम्ही पूर्णपणे मोकळा पठार बघू शकता. खूप सारे मित्रांनो तुम्हाला वरती झाडे झुडपं दिसतील. जास्तीत जास्त प्रमाणात तुम्हाला मित्रांनो ना जे करवंदाचे झाडं आहेत तेच बघायला भेटतील आणि जे जांभळ्याचे झाडं राहतात ते. वरती आल्यानंतर मित्रांनो स सोलो ट्रॅक सुरू केला आहे मी. माझ्यासोबत आता कोणीच नाही आहे आणि रस्ता पण थोडा चुकलो होतो, पण आलो आता रस्त्यात वाट सापडली आहे. आणि वरती बघू शकता तुम्ही पूर्णपणे मोकळा पठार आहे. मित्रांनो जेव्हा माणूस एकटा राहतो ना तेव्हा एकदम त्याला निवांत फील होते. आणि आत्ता पुढे आल्यानंतर आपल्याला जे कुंड आहे, कुंड आणि जे मंदिर आहे ते आपल्याला दिसलेलं आहे. तर आता आपण पहिले तिथे जाणार आहोत, नंतर हातपाय धुतल्यानंतर आपण वरती जाणार आहोत. मित्रांनो अशी ही पाटी आहे, तीर्थक्षेत्र पवित्र रामकुंड, सो बार काशी एक बार मार्कंडेय ऋषी. तर मित्रांनो नक्कीच भेट द्या, खूप छान वाटतं इथं. आणि हे काही नजारे आहेत. मित्रांनो तुम्ही वरती आल्यानंतर तुम्हाला असे काही कुंड लागतील, तिथं हातपाय धुवायचे आणि मग न शेजारचं जे मंदिर आहे शिवमंदिर तिथं आपण दर्शन करणार आहोत. आणि दर्शन घेतल्यानंतर आपल्याला जायचं आहे पर्वताकडे. तर मित्रांनो आता आपण हातपाय धुवून घेऊ आणि नंतर तिकडे आपण हातपाय धुतलेले आहेत आणि आता आपण जाणार आहोत दर्शन करायला. जे शिवमंदिर आहेत आणि गणपतीची जी मूर्ती आहे सप्तशृंगी मातेची आणि ती आपण तिथं दर्शन करणार आहोत. त्याआधी मित्रांनो आपण जो मंदिराच्या बाहेर नंदी विराजमान राहतो पहिले त्याचं दर्शन घेऊ आपण.
तर मित्रांनो, आपण बघू शकता थोडा वेळ विश्रांती घेतली आम्ही तिथं बाकड्यावरती आणि आत्ता आम्ही चाललो आहे पुढच्या प्रवासाकडे लागणार आहेत. आता इथून पूर्णपणे चढाईच आहे. आणि आता बघू, आता आधी वरती दर्शन करून आल्यानंतर आपल्याला परत इकडे जी गुफा आहे मच्छिंद्रनाथाची तिथं जायचं आहे. मित्रांनो, आपण बघू शकता हे खाली आहे ते आश्रम आहे आणि वरतून आल्यानंतर आपल्याला पहिले आश्रमात जायचं आहे, नंतर आश्रमाच्या मार्गे आपल्याला जी गुफा आहे त्या गुफेपर्यंत जायचं आहे. मित्रांनो, आपण बघू शकता वरती आल्यानंतर जो रस्ता आहे त्या रस्त्याने आम्ही आलो नाही, आम्ही जो शॉर्टकट रस्ता आहे त्या रस्त्याने आलो, कारण की खाली बघितलं आपण खूप सारे माकडे असे होते आणि काही पण बघून राहिले तर आपल्याला ही जी बॅग आहे ती व्यवस्थित पॅक करावी लागेल. परत कॅमेरा हातात जे असेल ते खाण्याच्या वस्तू सगळ्या आम्ही बॅगमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि आपण बघू शकता आत्ता जवळपास आम्ही पर्वताच्या निम्म्या भागावरती येऊ अर्ध्याच्या निम्म्या भागावरती चढून गेलेलो आहोत. आता फक्त निम्मा भाग राहिलेला आहे आणि तिथून आता पूर्णपणे चांगली कसरत होणार आहे. चढाई ही भक्कम टप्प्याची आहे. तर आपण बघू शकता, दाखव रे ती चढाई. तर मित्रांनो, या पर्वतावर येऊन आपल्याला नवीन काहीतरी सापडलं आहे. नवीन म्हणजे ज्या आपल्या सुरगाणा तालुक्यात जास्त मोठ्या प्रमाणात सुरगाणा पेठ मोठ्या प्रमाणात जे फळ बघायला भेटतं ते आहेत आणि ते त्याचा जो उलगण आहे तो संपलेला आहे, तरी आपल्याला ते फळं पाहायला भेटलेले आहेत. अळवं त्याला म्हणतात आमच्या इकडं, दाखवतो तुम्हाला, भरपूर असे लागलेले आहेत. तर मित्रांनो, आता वरती आल्यानंतर थोडं वरती आल्यानंतर आपल्याला जे कालिका मातेचं मंदिर लागतंय त्या मंदिराजवळ जायचं आहे आणि आपण इथून शॉर्टकट घेतलेला आहे आणि हा मार्ग आहे. तर आता आपल्याला ह्या साईडनी वरती जायचं आहे. तर आता जाऊ आपण. हे माकडं आपण बघू शकता झाडाच्या खाली टपून राहिलेले आहेत. आणि आता वरती हे आपण बघू शकता मित्रांनो, हे कालिका मातेचे मंदिर आहे आणि आता त्या मंदिरात आपण दर्शन घेणार आहोत.
हे आहे मित्रांनो आपल्या माझ्या मागे बघू शकता, हे आहे कालिका मातेचं मंदिर आणि आता आपण दर्शन घेणार आहोत आणि काही नजारे दाखवतो ते बघा. मित्रांनो आपण बघू शकता खडी चढाई आहे एकदम आणि हा चढा आपण बघू शकता. तर मित्रांनो आपण बघू शकता आम्ही जे कालिका मातेचं दर्शन आहे ते घेतलेलं आहे आणि वरती थोडं चढून आल्यानंतर आपल्याला दोन प्रकारच्या अशा दगडात कोरलेल्या गुफा भेटतील. ह्या बघा आपण बघू शकता, एक आहे इथं आणि एक त्याच्या शेजारी इथं आहे. तर मित्रांनो दोन गुफेतून एक गुफेमध्ये तुम्हाला जाऊन जातो जिथंपर्यंत जाता येईल तिथंपर्यंत. माझ्यासोबत आहे एन डी यूट्यूबर आणि त्याच्याकडे आहे मोबाईल, त्याला मी टॉर्च लावायला लागतो आणि मी पुढे जातो आणि त्याला मागून सांगतो जेणेकरून माझ्या माझ्या सपोर्टला राहील तो. चाल, हे आपण बघू शकता मित्रांनो, हे आहेत त्या गुफा. टॉर्च लाव, टॉर्च दे माकड, तू नको येस. मित्रांनो मी दिसत असेल तुम्हाला, मी आहे सध्या आता गुफेच्या मंती आणि जो एन डी यूट्यूबर आहे त्याला मी बाहेरच ठेवलं आहे आणि मी स्वतः माझ्या हिमतीवर चाललो आहे. आणि बघू शकता आपण जिथंपर्यंत जाता येईल तिथंपर्यंत मी जातो.
एंडी आलास?
हॅलो. हा.
नको येऊ तू खाली. तर मित्रांनो, मध्ये आल्यानंतर आपल्याला दोन असे दोन अशा वाटा दिसतील, ह्या बघू शकता.
जागा आहे का?
एक जाते खाली ह्या साईडला डावीकडं आणि एक जाते उजवीकडं.
वाटा असतील या.
तर तुम्हाला दाखवतो मी,
जागा नाही.
हे बघू शकता, इथंपर्यंत आपण येऊ शकतो. तर मित्रांनो आपण बघू शकता ह्या त्या गुफा आहेत. आणि बस मित्रांनो इथंपर्यंतचाच आपला प्रवास आहे, आपण मधी हे घेऊ शकत नाही. कुठंपर्यंत असतील, बहुतेक ब्लॉक झालेले असतील आणि चिखल दिसतोय खाली, आपण बघू शकता. तर मित्रांनो आपण बघायला गेलं तर ह्या गुफा ज्या आहेत याचा उपयोग जो आहे तो ध्यान गुफेसाठी केला जात असेल बहुतेक, किंवा त्या काळातील जे जुने रस्ते आहेत त्यासाठी केला असेल. तर आता आपण रिटर्न जाऊया. जी चल रिटर्न घे रे.
हे बी तेच आहे का?
कठीण आहे खाली जायला.
हे बाईक आहे ना?
हा दोन रस्ते लागता, आखून तिकडनं किती रस्ते लागत असेल काय माहिती नाही.
चालू आहे. हा, एक रस्ता चालू होत आहे. हा, चालू.
तर मित्रांनो आपण बघू शकता ज्या ह्या आपण गु गुफा तुम्हाला दाखवलीच, खूपच खोल आहेत. दोन तीन मार्ग असे त्याचे एक्सप्लेन होतात राईट साईडला आणि लेफ्ट साईडला. तर मित्रांनो काही सोशल मीडियाच्या माध्यमातून असे काही यूट्यूबर्स आहेत का ते सांगतात की मुंबईहून जे पोरं आलेले होते त्याच्यातला एक पोरगा त्या भुयार ह्या भुयार मार्गाच्या मधून कुठेतरी निघून गेलेला आहे. तर हे चुकीची मित्रांनो बातमी आहे. लोक काही पण म्हणतात सोशल मीडियाच्या माध्यमातून, तर याच्यावर विश्वास ठेवू नका. कारण की ह्या ज्या मित्रांनो त्या काळातील ज्या गुफा आहेत त्या गुफा म्हणजे एक तर भुयारी मार्गे असतील किंवा आपण ध्यान गुफा म्हणू शकतो. तर मित्रांनो ह्या ज्या गुफा आहेत त्या पूर्णपणे माझ्या अंदाजाने वाटतंय की ह्या पूर्णपणे ब्लॉक झालेल्या असतील कुठं ना कुठं तरी, कारण की एवढ्या जुन्या गुफा असतील ज्या दगडात कोरलेल्या आहेत आणि पूर्णपणे आपण बघितलंच, तुम्हाला दाखवलंच, पूर्णपणे अंधार असा आहे त्या गुफेमध्ये आणि जायची कोणाचीच हिंमत नाही राहत.
आणि ती जी बातमी जी सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरलेली आहे ती पूर्णपणे मला वाटतं ती पूर्णपणे खोटी बातमी आहे. तर मित्रांनो, अशा गोष्टीवर कधीच विश्वास ठेवू नका. जे काही डोळ्यासमोर असतं तेच खरं असतं आणि लोकं तुम्हाला काही पण म्हणतील त्याच्यावर विश्वास ठेवू नका. आणि शक्यतो ह्या गुफ्यामध्ये जायला अशा ज्या अंधारात गुफा असतात त्या गुफेमध्ये जायला टाळा, कारण की पावसाळ्यामुळे किंवा विचू काटा किंवा सरपटणारे प्राणी मोठ्या प्रमाणात आढळतात, जे काही पण घातक ठरतं. म्हणून अशा गुफ्यात जायला हे रिस्क घेऊ नका, एवढंच माझं सांगणं आहे. तर मित्रांनो, भेटू आता पुढच्या पॉईंटवर. तर मित्रांनो, तुम्हाला गुफा दाखवल्या आणि त्या गुफाचे महत्त्व पण सांगितलं. अशा गोष्टींवर कधीच विश्वास ठेवू नका. आणि तिथं गुफेतून आम्ही जी गुफेत घुसलो होतो तेव्हा आम्ही बॅग बाहेर काढलेली होती, तेव्हा ते दोन तीन माकडं आले, म्हणून आम्ही बॅग पटापटा उचलल्या आणि तिथून गायब झालो.
माकडा आलती.
हां, आणि हे आपण बघू शकता नॅचरल फुलाचे झाडं. मित्रांनो, हा चढा आहे तो आपण पार केलेला आहे. पूर्णपणे खडी शिजाय खडी चढाई होती ती. वरती येऊन पोहोचलेलो आहोत आणि आपण Saptashrungi gad आहे तो आपण बघू शकता. तो दिसू राहिला मित्रांनो, तो आहे Saptashrungi gad. तर मित्रांनो, आपण बघू शकता मार्कंड पर्वताच्या निम्म्या भागात चढून आल्यानंतर आपल्याला सप्तशृंगी देवीचा जो डोंगर आहे, Saptashrungi gad आहे तो दिसतो इथून. आपल्याला सप्तशृंगी देवीचा जो डोंगर आहे, Saptashrungi gad आहे तो दिसतो इथून. आणि इथून मित्रांनो आपण बघितलं तर छान प्रकारे असा व्ह्यू दिसतो आणि खूपच छान वातावरण आहे मित्रांनो, आपण बघू शकता. आम्ही खालून आलो तेव्हा ऊन होतं आणि वरती आल्यानंतर एकदम गार हवा सुटली आणि आपण बघू शकता सगळीकडे असे फुले दिसतील आपल्याला आणि एकदम मनमोहक असं वातावरण आहे मित्रांनो. आणि जे स्पीकर लावलेले आहेत सप्तशृंगी गडावर गाण्यांचे ते इथंपर्यंत एकदम स्पष्ट मित्रांनो आवाज येतो आणि खूप सारं खूप चांगलं इथं भारी वाटतं मित्रांनो. जवळपास आम्ही इथं पंचवीस ते तीस मिनटं आराम केला. नंतर आता आता आराम केल्यानंतर आता आम्ही पुढच्या वरती जायचं आहे मार्कंडेय ऋषीच्या मंदिरात दर्शन घ्यायला. तिथून आल्यानंतर आपण आपल्या परतीचा प्रवास करणार आहोत. तर मित्रांनो, आपण बघू शकता हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार आणि इथं नंदी विराजमान आहेत आणि हे छोटं पिलू आपण बघू शकता. आणि आपण बघू शकता मित्रांनो, माझ्या मागे आहे Saptashrungi gad, तो दिसतोय तो Saptashrungi gad आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता प्रत्येक मंदिराच्या जे बाहेर आहेत नंदी विराजमान आहेत, आपण बघू शकता. आणि जर का तुम्ही नंदीच्या शिंगातून बघितलं तर साक्षात तुम्हाला सप्तशृंगी देवीचा शिंग दिसतो, बघू शकता. तर मित्रांनो, आपण बघू शकता ही आहे जे मार्कंडे पर्वताचे जे पर्वत आहे त्या पर्वताच्या पायथ्याशी ही एक छोटीशी कुटी आहे, आश्रम म्हणू शकतो आपण. तर मित्रांनो, आपण बरेच असे बघितले तर आपल्याला खूप सारे इथं मंदिरं दिसले, जे की शनिदेव, दत्त भगवान असे बरेच असे मंदिरं बस बघायला भेटले. आणि इथलं नैसर्गिक मित्रांनो वातावरण बघितलं तर खूपच छान आहे, एकदम भारी वाटतं इथं निवांत बसायला. आणि आपण बघू शकता असले काही सीन आहेत.
तर मित्रांनो, आपण बघितलंच आश्रमात जाऊन जी कुठेही आहे तिथं जाऊन बघितलंच, खूपच सारे असे साधू संत महंत राहतात तिथं. आणि आपण बघितलं खूप सारी चांगली व्यवस्था आहे तिथं आणि जे भाविक येतात त्यांच्यासाठी पण पाण्याची वगैरे खूप सारी सोय आहे. आणि आपण बघू शकता आता थोडी इथं आश्रमातून जाऊन आल्यानंतर आता थोडी आपण इथं विश्रांती करू आणि मग परत परतीचा जो प्रवास आहे तो आपण चालू करणार आहोत. तोपर्यंत थोडा वेळ इथं रिलॅक्स बसू. तर मित्रांनो, आपण बघू शकता जे माझ्या मागे जे उंबराचं झाड आहे ते चारशे वर्ष जुनं आहे आणि असे इथले स्थानिक लोक सांगता, साधू महंत आणि स्थानिक लोक का हे चारशे वर्ष पुराणं आहे. आणि आपण बघू शकता, दाखवतो तुम्हाला तुम्हाला दाखवतो पूर्णपणे परत.
हा, तिथे खाली उतरायची एवढं सांगू.
हा.